नमस्कार, माझे नाव गौरी अरुण साळुंके, वर्ग सातवी. माझ्या शाळेचे नाव न्यू हायस्कूल सादोळा, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. माझ्या भाषणाचा विषय विश्वप्रेरिका राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे. सन्मानाने जगायचे आणि सन्मानाने मरायचे, अशी शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊ यांची आज जयंती आहे. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे येथे त्यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखोजीराव जाधव तर आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. शहाजीराजे भोसले यांच्याशी जिजाबाईंचा विवाह झाला. जाधव व भोसले या दोन्ही घराण्यांच्या पराक्रमाची परंपरा जिजाबाईंच्या ठाई होती. रयतेचा होणारा अन्याय, अत्याचार पाहून जिजाबाईंना नेहमी वाटे की आपल्या लोकांचे आपल्या लोकांच्या राज्यामध्ये स्वराज्य असायला हवे. हिंदवी स्वराज्याचे तेजस्वी स्वप्न जिजाबाईंनी पाहिले होते. त्यांनी पुत्र शिवबांना लहानपणा त्यांनी पुत्र शिवबांना लहानपणापासून शौर्याच्या, पराक्रमाच्या कथा सांगून घडविले. जिजाऊंच्या प्रेरणेतून छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक लढाया जिंकल्या व महाराष्ट्राच्या मातीत हिंदवी स्वराज्याचे भगवे निशाण उभारले. छत्रपती शिवाजी महाराज जिजाऊंनी दिलेल्या संस्कारातून छत्रपती शिवाजी महाराज स्वतःचा विचार न करता इतरांच्या कल्याणासाठी जगले व धर्मरक्षणासाठी लढले. स्वतःचा विचार न करता इतरांच्या कल्याणासाठी जगले व धर्मरक्षणासाठी लढले. अंगणातील तुळस गोठ्यातील गाय, अंगणातील तुळस गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्यावर जर कोणी वाकडी नजर केली तर त्यांची गय केली जाणार नाही, असे स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्याला ठणकावून सांगितले होते. स्त्रियांच्या रक्षणासाठी जिजाबाईंनी स्वतः तलवार हाती घेतली. जिजाऊ या शूर, चाणाक्ष व युद्धनीतीमध्ये कुशल होत्या. त्यांनी पुत्र शिवबांना युद्धनीतीचे शिक्षण दिले होते. जिजाऊंच्या संस्कारातून छत्रपती शिवाजी महाराज घडले. जिजाऊंनी पाहिलेले पहिले हिंदवी स्वराज्याचे तेजस्वी स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांनी पूर्ण केले. जिजाऊंनी आपल्या कर्तृत्वाने असामान्य इतिहास घडवला. अशा या आदर्श राजमाताचे सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी निधन झाले. पण आजही महाराष्ट्राच्या कणाकणात व लोकांच्या मनामनात त्यांनी जागवलेला स्वाभिमान आहे. पण आजही महाराष्ट्राच्या कणाकणात व लोकांच्या मनामनात त्यांनी जागवलेला स्वाभिमान आहे. त्यांचे कार्य, त्यांचा इतिहास आजही आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. तुमच्या शौर्याची गाथा इतिहासाच्या पानोपानी, तुमच्या शौर्याची गाथा इतिहासाच्या पानोपानी. धन्य राजमाता जिजाऊ, महाराष्ट्राची स्वराज्यजननी. धन्य राजमाता जिजाऊ, महाराष्ट्राची स्वराज्यजननी. सदैव होई नतमस्तक हे आदराने तुमच्या चरणी. सदैव होई नतमस्तक हे आदराने तुमच्या चरणी. धन्यवाद.